नमस्कार, Job Maza Update, Job Maza अपडेटवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर जालना पोलीस पाटील भरती विशेषमध्ये जी सर्व मुलांची मुलाखत झालेली आहेत विद्यार्थी मित्रांनो, एकोणीस तारखेला जी आहेत विद्यार्थी मित्रांनो शेवटची मुलाखत होती. तर त्यासाठीच विद्यार्थी मित्रांनो जालना जालना जिल्ह्याची जी आहेत विद्यार्थी मित्रांनो ज्यांची मुलाखत झालेली आहेत, मुलाखत झाल्यानंतर मुलाखतीचे मार्क आणि लेखीचे मार्क असे मिळून जे विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थ्यांची तात्पुरती निवड यादी जी आहेत विद्यार्थी मित्रांनो ते जाहीर झालेली आहेत. म्हणजे प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट जे आहेत विद्यार्थी मित्रांनो ऑफिशियल वेबसाईटवर आलेली आहेत. म्हणजेच ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहेत त्यांची जी लिस्ट आहेत विद्यार्थी मित्रांनो त्याचा निकाल लागलेला आहेत. म्हणजे प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट म्हणजे फायनल लिस्ट जी आहेत विद्यार्थी मित्रांनो लागलेली आहेत ते आपण वन बाय वन आपण इथे बघणार आहोत. तर बघा, चार उपविभागाच्या ज्या आहेत विद्यार्थी मित्रांनो मुलाखत आयोजित झाल्या होत्या, त्यासाठी ज्या ज्या आहेत तात्पुरते निवड यादी जी आहेत ते जाहीर झालेली आहेत. तर बघा आपण बघूयात वन बाय वन. तर बघा तर विद्यार्थी मित्रांनो हे जालना उपविभागीय कार्यालय जे आहेत म्हणजे जालना सब डिव्हिजनची ही लिस्ट आहेत. बघा इथे देण्यात आले आहेत की सदर यादीतील उमेदवाराच्या नावासमोर शेरा रिमार्क रकान्यातनी प्रोव्हिजनली सिलेक्टेड लिहिलेलं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो यामध्ये एक लिस्ट दिलेली आहे ज्यांनी सर्वांनी ज्यांनी इंटरव्ह्यू दिले आहेत, जेवढे विद्यार्थी इंटरव्ह्यूसाठी उपलब्ध होते आणि ज्या सर्वांनी इंटरव्ह्यू दिले आहेत त्या सर्वांची लिस्ट इथे देण्यात आली आहेत. आणि जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत विद्यार्थी मित्रांनो त्यांच्या नावासमोर प्रोव्हिजनली सिलेक्ट असं लिहिलं आहे. आणि उरलेले जे आहेत विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी ज्यांनी मुक इन मुलाखत दिली आहेत त्यांचेसुद्धा नाव याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मुलाखत दिली आहे ते आणि जे सिलेक्ट झाले आहेत त्यांच्या नावासमोर फक्त प्रोव्हिजनली सिलेक्टेड लिहिलेलं आहे. तर बघा त्यांची ही निवड ही फक्त निवड तात्पुरत्या स्वरूपाची असून या उमेदवाराची पोलीस विभागामार्फत चारित्र्य पडताळणी, वैद्यकीय तपासणी, लहान कुटुंबाची पडताळणी व जाहिरात नमूद अटी आणि शर्तीच्या अधीन राहील. तर बघा विद्यार्थी मित्रांनो ही लिस्ट फक्त एक तात्पुरती जी प्रोव्हिजनल सिलेक्टेड लिस्ट आहेत. यामध्ये सर्वप्रथम तुमची विद्यार्थी मित्रांनो पोलीस व्हेरिफिकेशन होईल, त्यानंतर मेडिकल होईल आणि त्यानंतरच तुम्हाला फायनल जॉईनिंग देण्यात येईल. तर अशा प्रकारे ही नोटीस आहेत विद्यार्थी मित्रांनो. सोबतच बघा विद्यार्थी मित्रांनो बुटेगाव तालुका बदनापूर या गावात दोन उमेदवारांना समान गुण मिळाल्याने त्यांची निव अंतिम निवड ही जी आहे ती शासन निर्णय क्रमांक या अन्वये करण्यात येईल म्हणते या प्रकरणानुसार. तर ते सुद्धा तुम्ही इथे बघू शकता. बऱ्याचशा लिस्टमध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो तिथे काही ना काही गावामध्ये समान गुण मिळाल्यामुळे त्यांना जे काही फायनल सिलेक्शन असेल विद्यार्थी मित्रांनो, त्याबद्दल इथं एक सूचना आहे, ते बघू शकता तुम्ही. तर चला तर आपण लिस्ट बघू आपण आता. तर चला तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ही लिस्ट आहेत. बघा इथे सा जालना तालुक्याच्या अंतर्गत बघा व्हिलेज म्हणजेच गाव दिलं आहे तिथंचा अहंकार देव अहंकार देऊळगाव या गावामध्ये एस सी कॅटेगरीसाठी बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे एकूण सहा विद्यार्थ्यांनी इंटरव्ह्यू दिला होता. त्यापैकी जो विद्यार्थी मित्रांनो जसं की इथे एक व्यक्ती दिलेला आहे मस्के कपिल लहू या विद्यार्थ्याचं विद्यार्थी मित्रांनो सिलेक्शन झालेलं आहे. प्रोव्हिजनल सिलेक्टेड असं लिहिलं आहे, म्हणजेच ज्या विद्यार्थ्याच्या समोर प्रोव्हिजनल सिलेक्टेड असं लिहिलं आहे ते सिलेक्ट झालेले आहेत. येथे तुम्ही तुमची जी लिस्ट आहे ते तुम्ही इथं बघू शकता, प्रत्येक गावानुसार कोण कोण सिलेक्ट झालं ते. याची जी जी लिंक आहेत विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही तुमची ही जी लिस्ट आहे ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमच्या विभागानुसार तुमची लिस्ट डाउनलोड करून प्रत्येकी बघू शकता. तर चला अशा प्रकारे तुमची ही लिस्ट आहेत, ही लिस्ट तुम्ही बघू शकता. हे या लिस्टची जी लिंक आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोच. तर चला तर आपण दुसरी लिस्ट बघू आता आपण. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, येथे अंबड सब डिव्हिजनची ही लिस्ट आहे. यामध्ये सुद्धा बघा तुम्ही येथे ज्यांनी मुलाखत दिली आहे त्या सर्वांची इथे लिस्ट दिलेली आहे आणि त्यापैकी कोणाचं सिलेक्शन झालं आहे याचं जे आहेत विद्यार्थी मित्रांनो इथे प्रोव्हिजनली सिलेक्टेड म्हणून इथे मार्क करण्यात आलेलं आहे. तर बघा इथे तुम्ही बघू शकता इथे दोन विद्यार्थी जे आहेत विद्यार्थी मित्रांनो इथे सिलेक्ट झालेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त इथे तुम्ही बाकीसुद्धा बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण लिस्ट जे आहेत या सर्व विभागाची सर्व उपविभागाची लिस्ट जे आहेत ते लिस्ट जे विद्यार्थी मित्रांनो तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवरून जाऊन चेक करू शकता. त्या ऑफिशियल लिंक जे आहेत मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करून देईल किंवा तुम्ही तर अशा प्रकारे ही लिस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. येथेही त्याच सूचना देण्यात आलेल्या आहेत ज्या सूचना जालना उपविभागाच्या अंतर्गत देण्यात आलेल्या होत्या. तर अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक उपविभागाची जाहिरात उपविभागाची जी आहे ती लिस्ट बघू शकता. तर अशाच प्रकारच्या अपडेट्ससाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.